Welcome Aaswad A Good Taste आपले खूप खूप स्वागत आहे. मस्त असे इडली आणि सांबर. मी इडलीची स्पेशली जाळीदार आणि भरपूर अशी फुललेली रेसिपी आज तुम्हाला दाखवणार आहे. अगदी सोप्या साध्या पद्धतीने फक्त योग्य ती टिप्स वापरून आपल्याला ही रेसिपी बनवायची आहे. तर मस्त अशी रेसिपी बनण्यासाठी चला सुरुवात करूया. रेशनचे आहेत, जुने आहेत. तुमच्याकडं रेशनचा नसेल तर कोणतेही जुने तांदूळ तुम्ही वापरू शकता. एक वाटी, एक हे वाट तीन वाटी आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत. एक, दोन आणि तीन. तीन वाटी तांदूळ मी पाकडून निवडून घेतलेले आहेत स्वच्छ करून. आता प्रथम आपण ह्याच्यात एक चमचा मेथ्या घालूया आणि मस्त असं दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. एक वाटी आपल्याला उडीद डाळ घ्यायची आहे पांढरी. आता हेही मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेते. अशा प्रकारे दोन पाण्याने स्वच्छ मी तांदूळ धुवून घेतलेले आहे. आता आपण स्वच्छ पाणी घालणार आहोत भिजण्यासाठी. एक घातलेला आहे कारण दळते वेळेस हेच पाणी आपल्याला यूज करायचं आहे. तसंच उडीद डाळ, उडीद डाळीतही पाणी घालायचं आहे. दोन पाण्याने प्रथम मी स्वच्छ धुवून घेतले आहे. मार्केटमधून आणल्यानंतर व पांढऱ्या उडीद डाळीवर फुफुटा जास्त असतो. भरपूर अशा पाण्यात उडीद डाळ ही आपल्याला भिजू घालायची आहे. दोन गिलास भरपूर घातलेले आहे आणि अशा प्रकारे आपल्याला उडीद डाळ प्लस तांदूळ आपल्याला कंप्लीट पाहू शकता. आठ तास आपल्याला हे सारण भिजू द्यायचं आहे. त्या कंडिशनमध्ये आठ ते दहा तास मी तांदूळ आणि डाळ भिजू घालणार आहे. आठ ते दहा तास झाले आहेत, पाहू शकता अशा प्रकारे तांदळाची कंडिशन झालेली आहे. तसंच डाळीचीही कंडिशन अशा प्रकारे झालेली आहे. प्रथम आपण तांदळातलं पाणी काढून घेऊया. पोहे एक मूठ घेतले आहेत, हे स्वच्छ पाण्याने फक्त धुवून घ्यायचे आहेत आपल्याला. धुवून घेतलेले आहेत. हे दोन्ही सारण दळतानाच कच्चे पोहे भिजू घालायचे आहेत, म्हणजे धुवून घ्यायचे आहेत. प्रकारे गिलासात मी पाणी प्रथम काढून घेणार आहे. हेच पाणी आपल्याला यूज करायचं आहे दळण्यासाठी. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि हे तांदूळाचं सारण आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि मस्त अशी बारीक फाईन अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर हे तांदूळ टाकलेलं आहे आणि गिलासात काढलेलं पाणी हे मी ओतणार आहे. आता फाईन अशी पेस्ट करून घेते मी. एक पातेलं घेतलेलं आहे आणि हे मिक्सरमधलं सारण आपलं ह्या पातेल्यात ओतून घेणार आहे. फाईन अशी पेस्ट करून घेतलेली आहे. आता उरलेले तांदूळ हे मी दळून घेते.
पाहू शकता दुसऱ्या स्टेपचेही मी तांदूळ दळून घेतलेला आहे. मस्त अशा मोठ्या बाउलमध्ये मी काढून घेत आहे. आता आपण उडीद डाळ दळणार आहोत, तर डाळीतलंही प्रथम मी पाणी काढून घेते. हेच पाणी आपल्याला यूज करायचं आहे. आता मी पाहू शकता डाळ घालून घेते मिक्सरच्या बाउलमध्ये आणि मस्त अशी फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. जर गरज वाटली तर तुम्ही पाणी घालू शकता. थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता मी बारीक पेस्ट करून घेते. मस्त अशी आपली डाळ फाईन झालेली आहे, ती आता ह्या बाउलमध्ये घालायची आहे. पाहू शकता पूर्ण हाताने मी काढून घेत आहे. आता आपण हे पोहे भिजू घातलेले आहेत, ते बारीक पेस्ट करून घेणार आहोत. अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे, थोडंसं पाणी घालत आहे आणि फाईन अशी पेस्ट करून घेते. अशी पोह्याची पेस्ट झालेली आहे, तेही आपल्याला ह्याच्यात टाकून घ्यायची आहे. पाहू शकता अशा प्रकारे पूर्ण टाकून घ्यायची आहे. मी थोडंसं आता ह्याच हाताची हाताने कंप्लीट आपल्याला एका साईडनं पाच मिनटं डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून मस्त आपलं एकजीव पीठ होईल. पाहू शकता एकदम मी एक स्टेज स्टेजनं एक स्टेपनं मी फिरवत आहे. अशा प्रकारे फिरवून घ्यायचं आहे. सेक्शनमध्ये मी कंप्लीट पाच मिनटं टाकलं आहे. अशा प्रकारे हिरवी मिरची ठेवायची आहे आणि हे बाऊल अशा प्रकारे झाकून आपल्याला रात्रभर ठेवायचं आहे, कमीत कमी दहा ते बारा तास. आणि मी कॉटनचा टॉवेल अशा प्रकारे वरती झाकून ठेवणार आहे रात्रभर, जेणेकरून मस्त आपलं पीठ आंबलं जाईल. दहा ते बारा तास झालेले आहेत. मस्त असं आपलं इडलीचं पीठ आंबलं आहे. पाहू शकता किती सुंदर झालेलं आहे. अगदी तुम्हाला जवळून दाखवते. पहा, आता आपण प्रथम मिरची काढून घेऊया. पहा, एकच नंबर आपलं पीठ झालेलं आहे. अतिशय सुंदर असं पीठ झालेलं आहे. मस्त आपण फेटून घेऊया. मस्त असं पीठ झालेलं आहे आपलं इडलीचं. आता चवीनुसार मीठ घालू. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि तेही फेटून घ्यायचं आहे.
मस्त अशी इडली प्लेट घ्यायची आहे, त्याला ब्रशनं थोडं थोडं तेल लावायचं आहे जेणेकरून चिटकणार नाही. आणि एकदम मस्त असं सारण झालेलं आहे आपलं, ते अलगद आपल्याला अशा कंडिशनमध्ये भरून घ्यायचं आहे. पाहू पाहू शकता मी कसं भरत आहे. अशा प्रकारे अगदी अलगद भरून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे आता पूर्ण इडलीच्या प्लेटा मी भरून घेते. गॅस सुरू केलेला आहे, इडली पात्र ठेवलेलं आहे, गरम झालेलं आहे. आता एक एक करून इडली पात्रचे प्लेट आपण ठेवणार आहोत. एक, दोन आणि तीन अशा कंडिशनमध्ये. आणि वरती झाकण झाकून आपल्याला कंप्लीट दहा ते पंधरा मिनिट अशा कंडिशनमध्ये गॅसवर ठेवायचं आहे. जोपर्यंत अशा प्रकारची वाफ येत नाही तोपर्यंत इडली बंद करायची नाही. तर पाहू शकता मस्त असं आपली इडली वाफरलेली आहे. जर तुम्हाला पाहायचं असेल शिजली का नाही, त्यासाठी एखादा चाकू घेऊन तुम्ही अशा कंडिशनमध्ये आतमध्ये घालून पाहू शकता. तर इडली शिजलेली आहे, कारण सारण ह्याला चिटकलं नाही. तर आता मी गॅस बंद करते. गॅस बंद करून इडली थंड व्हायला ठेवते पाच मिनिट. आता प्लेट मी थंड व्हायला बाहेर काढलेली आहे. मस्त अशी आपली इडली फुलली आहे. अशा प्रकारे चाकून मी पूर्ण इडली काढून घेणार आहे. पाहू शकता किती मस्त जाळीदार झालेली आहे. पहा किती भन्नाट फुलली आहे, एकदम मस्त जाळीदार हलकी फुलकी झालेली आहे. पाहू शकता अतिशय सुंदर अशी झालेली आहे. आता मी पूर्ण इडली काढून घेते. प्रथम एक एक करून पूर्ण इडली मी काढून घेते. पहा अशा प्रकारे आता पूर्ण काढून घेते. शकता मस्त अशी आपली इडली झालेली आहे, किती फुललेली आहे आणि किती जाळीदार झालेली आहे. अगदी कोणचेही पहा किती लेअर मोठी झालेली आहे. अशी भन्नाट आपली इडली झालेली आहे. अतिशय सॉफ्ट अशी इडली आहे, पाहू शकता अतिशय सॉफ्ट आहे आणि पहा किती जाळीदार आणि मस्त फुलली आहे. मस्त असा आता आपण बेत करूया. अशा प्रकारे मस्त असं सांबर ओतूया आणि मस्त असा बेत करूया. मस्त असा सांबर टाकल्याला मस्त असा आस्वाद घ्या आणि ही रेसिपी कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी आवडली तर please please like share subscribe करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. Bye, take care.